नमस्कार मित्रो, मी आता शेवगा प्लॉटमध्ये आलो आहे. बघा, अति पावसाचे परिणाम, शेवग्याची वाढ, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ खूप होत आहे. शेवगा आणि पाऊस हे जवळपास दुश्मन असल्यासारखे आहेत. आता ह्याला पहिलं टॉपिंग झाल्यानंतर ह्याला तानावर सोडणं गरजेचं असतं, परंतु दररोज पाऊस चालू आहे. परंतु पर कालपासून, काल आणि आज दोन दिवस उघडीप आहे. ह्याच्या पुढं पाऊस उघडण्याचे संकेत आहेत. अति पावसामुळं काय होतं, एक तर ठीक आहे, आज एक फूल नाही, फूल असतं तर रात्रीतून ड्रॉप होऊन जातं, म्हणजे खाली गळून जातं. आणि आता अति पावसामुळं दुसरा साईड इफेक्ट झाला, ह्याला डावण्याचा अटॅक आलेला आहे. डावण्याचा अटॅक आलेला आहे. आता दुपारी फवारणी करायची आहे, तेव्हा मी तुम्हाला सांगणारच आहे की डावण्यामुळं काय होतं हे का, झाडाला पिवळे पान होऊन ही पानगळ होऊन जाते. आणि अति डावण्या झाला तर प्रत्येक फांदीला स्पॉटिंग होतं. मग स्पॉटिंग झालं की मग फवारण्या वाढल्या. कंट्रोल हा प्रत्येक गोष्टीला आपल्याकडे कंट्रोल आहे, परंतु हा खर्च वाढत चालला, पर्याय नाही. आता अपेक्षित आहे पाऊस उघडेल असं, त्या हिशोबानं आता ह्याची शारीरिक वाढ थांबवण्यासाठी स्प्रे आला, डावण्यामुळं स्प्रे आला, म्हणजे दोन स्प्रे आता लगेच वाढलेले आहेत. दुपारी एक स्प्रे घ्यायचं आहे डावण्यासाठी आणि त्याच्यानंतर उद्या एक स्प्रे घ्यायचे. ह्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ कमी करण्यासाठी एक फवारा आहे, ते घ्यायचे. फवारणी चालू केल्यानंतर तुम्हाला त्याचं डिटेल्स सांगणार आहे. नमस्कार.